नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पहिलीच्या वर्गातील आपल्याला संख्येची ओळख जी आहे ती करून घ्यायची आहे 1 ते 10ची. तर त्याच्यामध्ये मी एक संख्या निवडली आहे ती म्हणजे 7. तर 7ची ओळख आणि त्याचं लेखन पाहायचं आहे. तर आपल्याला बघा 7 ही संख्या मराठीमध्ये लिहून दिलेली आहे आणि आपल्याला 7 चित्र दिलेली आहेत. पहिल्या एका अंडाकृती वर्तुळामध्ये आणि दुसऱ्याही वर्तुळामध्ये दिले आहेत. पहिल्या यात मुलं आहेत छोटे छोटे बॉलच्या स्वरूपामध्ये आणि इथं बदकं आहेत. बघा त्याच्यामध्ये बघा जे आपल्याला 7 संख्या दिलेल्या आहेत ते चित्राच्या स्वरूपात दिलेल्या आहेत. तर बघा याला पहिल्यांदा मुलाला आपण त्या संख्या मोजायला लावायच्या आहेत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
7. ओके. तर असंच बदकाची ही संख्या मोजायची आहे आपल्याला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
7. आता बघा आपल्याला काय सांगितलं आहे, 7 मणी काढा म्हणून सांगितलं आहे ग्राउंडमध्ये. तर इथं 7 मणी काढायला लावायचे आहेत त्यांना छोटे छोटे.
1, 2, 3, 4, 5, 6,
आणि हां 5, 6 आणि 1 7.
7.
ओके. तर अशा प्रकारे 7 मणी काढून झालेले आहेत. त्याच्यानंतर बघा अशी दोरी ठेवायची आहे की तिच्या वेटोळ्यात 7 वस्तू येतील. तर आपल्याला ह्या 7 वस्तू मोजायला लावायच्या आहेत मुलाला आणि त्या वेटोळ्यामध्ये घ्यायच्या आहेत. तर बघा एक काढून दाखवते मी. 1, 2, 3, 4, 5. ह्या 5 वस्तू आहेत सुरुवातीच्या, 6 आणि 7. तर इथपर्यंत आपल्या बघा 1, 2, 3, 4, 5, 6 आणि ही 7 वस्तू झाल्या आहेत. तर याला वेटोळ्यामध्ये घ्यायच्या आहेत कंप्लीट, पूर्ण असं वेटोळ्यामध्ये घेऊन घ्यायचं आहे आणि ह्याला झाकून घ्यायचं आहे. तर तसंच पुढच्या चित्रामध्ये जे दिसते तुम्हाला तर त्या पुढच्या चित्रामध्ये मुलाला काढायला लावायचं आहे मोजून.
इथपर्यंत.
हां, 7 काढ. 1,
1, 2, 3, 3, 4, 4,
हां, हां, 3, इथे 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 4,
4,
ही 5,
5, 5, 5 काय इथंच का
त्या त्या देवावर काढ आणि पुढचा 6,
5, 6, 6 7.
6 आणि पुढचा 7. ओके. तर त्यांनी 7 दिवे वेगवेगळ्या ठिकाणचे घ्यायचे आहेत, ते जोडून घ्यायचे आहेत. हां, थांब थांब, असं घे, हे पूर्ण दिवे घे. हां, ओके. असं घे इथं, इकडं हा दिवा नको मध्ये घेऊन गडबड करतो. हां हां, ओके ओके, आता आलं डोक्यात. हां, तर अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा इथं आपल्याला खाली जे आहे ती 7 संख्या लिहून दिली आहे, तिला गिरवायचं आहे आणि 7 संख्या लिहायची आहे. तर ती ही गिरवून लिहायला लावायची आहे मुलांना. तर बघ काढ.
एक, एक, दोन, तीन.
मोजू नको, ती 7 आहे संख्या.
चार. सात.
ओके, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला मुलांना 1 ते 10ची संख्येची ओळख जी आहे ती करता येईल आणि त्याचे लेखनही करता येईल. तर अशा प्रकारे व्हिडिओ संपलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मम्मा.